तुझी कास तुका म्हणे. तुकोबाराय सांगतात, अरे या मायाजाळात गुंतू नका रे बाबा हो. नको नको माया गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. कोणी सोडवत नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी, आली कसोयरी भली भर. कोणी सोडवत नाही तिथे. तिथे आपुली आपण करा सोडवण. कोणी सोडवणार नाही, स्वतःला स्वतःपासून सोडवणं करायची. हात पुढे परिवार कामाला येत नाही हे गजेंद्राने पाहिलं. आणि आता महाराज अशा वेळी माणसाला जेव्हा मार्ग सुचत नाही ना, त्यावेळी एकच मार्ग असतो, तो म्हणजे भगवंत. त्याने देवाचा धावा सुरू केला, पण देव लगेच येत नाही, कारण त्याचं नाव देव आहे. देव, देव म्हणजे जो काही दिल्याशिवाय येत नाही, जो काही दिल्याशिवाय भेटत नाही तो देव. कळतंय का? कारण त्याचा नियम आहे, घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार. त्याला काहीतरी द्यावं लागतं तेव्हा तो भेटतो, तेव्हा तो तुम्हाला आशीर्वाद देतो. कोण? देव. म्हणजे देव, देव पण स्वार्थी म्हणला पाहिजे, देवाला देखील स्वार्थी म्हणा. पण देव काय घेतो? घेतो अंतरीची गोडी, पाहे जोडी भावाची. आज त्याने महाराज देवाला पुकारलं, पण देव येत नाही हे पाहिलं, तेव्हा त्याच्या लक्षात आलं, हा तो देव आहे ना, तो काहीतरी दिल्याशिवाय येणार नाही. म्हणून त्याच महाराज सरोवरातले कमळ तोडलं आणि वर फेकलं आणि भगवंताला महाराज बोलावतोय. या जगाचा कोणी चालक मालक असेल, करतुम अकर्तुम अन्यथा करतुम, त्यांनी या ठिकाणी यावं आणि माझं या नकरापासून मला सोडवावं. महाराज जेव्हा हे फूल फेकलं तेव्हा भगवंत आले. किती वेगात आले? ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज. लक्ष्मी मातेने विचारलं, कुठे चाला तेवढ्या घाई घाई? गरुडाला सांगितलं, चला पेट्रोल भरा लवकर, आपल्याला लांब जायचंय प्रवासाला. ते पेट्रोल भरण्यात व्यस्त, तोपर्यंत गरुडाला मागं टाकलं. म्हणजे कधी आता पेट्रोल भरायचं आणि कधी निघायचं, मग चला. ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे चली गोली पीछे चले आवाज. इतक्या वेगात भगवंत आले आणि आल्यानंतर पहिल्यांदा सुदर्शन काढलं आणि त्या नकराचं तोंड वक्र केलं. म्हणजे त्याचा वरचा भाग आहे ना, असा नक्र वरचा भागच छाटून टाकला आणि खालचा भाग राहिला. तो नक्र महाराज त्या ठिकाणी मेला. पण नक्र नुसता मेला नाही, तिथे पडून आहेत. आणि इकडे आता स्वतः महाराज गजेंद्राचा उद्धार करतायत. पण उद्धार करताना कसा उद्धार केला, त्याला कोणती गती दिली, भागवतामध्ये वर्णन येतं. त्याला सारूप्य नावाचा मोक्ष दिला, स्वतःसारखं स्वरूप दिलं. आज दोन भगवंत एक तिथे आणि पाहतात, गजेंद्राने पाहिलं, गजेंद्र पुढे आला, भगवंताचं दर्शन घेतलं. आज तो गजेंद्र इंद्रद्युम्न नावाचा राजा पुन्हा पूर्व स्वरूपात झाला आणि तो आता भगवंताच्या स्वरूपात असणारा. आणि भगवंत त्याला घेऊन निघाले. तोपर्यंत मागून गाडी आली पेट्रोल भरून आणि मग बसले, निघाले. इतक्यात महाराज मागून आवाज येत होता. काय आवाज? ओ पितांबरवाले, ओ बन्सीवाले, ओ शंखवाले. आता हे का नाव आहे का व्यक्तीचे? नाही का? आपण एखादा माग बसलेला असावा आणि आपल्याला पुढचे एखादा व्यक्ती दिसत नसला का आपण काय म्हणतो, ओ टोपीवाले, खडा मार, ए टोपी. पण त्या टोपीवाल्याचं ते नाव आहे का टोपीवाले? त्याचं नाव वेगळं असतं की नाही? तसं भगवंत गजेंद्राला घेऊन चालले आणि हे मागून आवाज देत आहेत. कोण? हा नकर. ओ टोपीवाले नाही, ओ शंखवाले, ओ पितांबरवाले. ते भगवंताने मागं वळून पाहिलं, म्हणलं कोण आहे रे? ते म्हणले मी, मला मारलं तुम्ही पण माझा उद्धार. भगवंताने महाराज त्या नखराचा देखील उद्धार केला. तो गत जन्मातला हुहू नावाचा गंधर्व होता, त्याने देवल ऋषीचा पाय पकडला होता आणि देवल ऋषीने त्याला शाप दिला होता, माझा पाय पकडतो म्हणले, मी घाबरलोय, ऐक मी शाप देतो, तू नकराच्या योनीत जाशील. आणि तो नकर झाला, उशाप मागितला, भगवंत येतील, तू गजेंद्राचा पाय पकडल्यानंतर गजेंद्राचा उद्धार करण्याकरता भगवंत येतील आणि तुझाही उद्धार करतील. आज तो गंधर्व पुन्हा पूर्व स्वरूपात झाला, त्याचाही भगवंताने उद्धार केला. आणि इथे गजेंद्र मोक्ष समाप्त होतोय. पुढे समुद्र मंथनाची कथा येते. दुर्वास एकदा भगवंताच्या भेटीकरता क्षीरसागरात गेले आणि महाराज भगवंतानी, भगवान विष्णूंनी कधी न सुकणारी माळ त्यांच्या गळ्यात घातली. आता ती माळ दुर्वासांनी गळ्यात घातली आणि दुर्वास संत आहेत, खाली येत असताना इंद्रपुरीत ते आले अमरावतीमध्ये. तिथे इंद्र गजेंद्रावर बसलेला आहे, मोठ्या ऐरावतावर बसलेला आहेत. आणि त्या ऐरावतावर बसलेल्या त्या इंद्राला पाहिलं आणि आपल्या जवळची माळ त्या इंद्राच्या गळ्यात घातली. आता इंद्र तो मदोन्मत्त होता, त्याने महाराज ती माळ आपल्या गळ्यातली त्या ऐरावताच्या सोंडीत टाकली, ऐरावताने ती खाली टाकली आणि त्या दुर्वासांच्या समोरच त्या माळीचा महाराज नासधूस केला, तोडून टाकले माळ. आता दुर्वास पहिलेच रागीट, राग आला आणि शाप दिला, इंद्रा अरे मी सन्मानानं दिलेली माळ तू अपमानित करून टाकली, शाप देतो म्हणले इंद्रा, आत्ताच्या आत्ता तुझ्या इंद्रपुरीतील जेवढे काही रत्न आहे ते समुद्रात पडतील. आणि त्याच वेळी समुद्रात ते रत्न पडले आणि तू म्हणजे शक्तिहीन होऊन पदहीन होशील. त्याच वेळी महाराज या शापवाणीचा फक्त महाराज उच्चार व्हायचा होता, इतक्यात उच्चार झाला आणि बलिराजा महाराज सावधच होता युद्धासाठी. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी बलीला बरोबर घेतलं आणि बली आता इंद्रपुरीवर आक्रमण करायला निघाला. बली दैत्य गुरु बली, दैत्य राजा बली. आणि दैत्यांनी महाराज शुक्राचार्याला बरोबर घेतले, काही सैनिक दैत्य बरोबर घेतले आणि इंद्रपुरीवर आक्रमण केलं. आता तिथे कुठलंच रत्न राहिलं नव्हतं. देव लोक युद्धामध्ये पराजित झाले, पराभूत झाले आणि सर्व देव लोक भगवंताकडे गेले, विष्णूकडे. आणि विष्णू भगवंतांनी त्यांना एक आयडिया सांगितली. म्हणले आता तुमची सत्ता जर पुन्हा याविषयी वाटत असेल तर तुम्हाला युती करावं लागेल. युतीशिवाय पर्याय, तुम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा लागेल, नाहीतर युती करावं लागेल, काहीतरी समझोता करावा लागेल, त्याच्याशिवाय तुम्ही निवडून येत, कारण तुमच्या विरुद्ध बोगस बरेच कामं येतं. तुम्ही दुर्वास ऋषींचा शाप अंगी घेतला म्हणून बरंच तुमच्याकडून वाईट चुका घडल्यात. एक करा, काय करा, पहिले समुद्र मंथन, दैत्य आणि देव तुम्ही एकत्र या, समुद्र मंथन करा, त्यातून रत्न बाहेर येतील आणि ते रत्न तुम्ही त्या रत्नाला महाराज जेव्हा ते रत्न पुन्हा येतील त्यातून अमृत येईल, ते अमृत तुम्ही पिलं की तुम्ही अमर व्हाल आणि मग तुम्ही दैत्याला युद्धात हरवाल. ऐकलं आणि त्याच वेळी महाराज देवाला सांगितलं दैत्याकडे जाताना निशस्त्र जा, हातामध्ये कुठलं शस्त्र घेऊ नका. दैत्य निघाले निशस्त्र घेऊन, हातात कुठलं शस्त्र नाही आणि दैत्याकडे आले. आता एखादा व्यक्ती जर तुम्हाला मारायला आला, पण समोर मारणारा आपला शत्रू आहे, पण तो काहीच प्रतिषेध म्हणजे प्रतिकार करत नाही, आपण नुसता बोलतोय त्याला, तो नुसता ऐकून घेतोय, आपण भांडणं करू का त्याच्याबरोबर? जाऊ द्या बा, ते नरमला असं वाटलं, म्हणजे त्याचं शांत झाला राग असं वाटतं माणसाला, कशाला भांडणं करायचे आपण पण, नाही का? दैत्यांनी महाराज तसंच केलं. दैत्याच्या समोर देव लोक उभे आहेत आणि दैत्यांनी महाराज पाहिलं देव लोक काही प्रतिकार करत नाही. विचारलं काय म्हणणं आहे तुमचं? काही नाही म्हणले महाराज, तुम्ही आता इंद्रपुरीचे राजे झालात बली महाराज, पण इथे एकही रत्न नाही, काय करायचंय? काही नाही म्हणले, आपण दोघं देव आणि दैत्य म्हणून समुद्र मंथन करू, वासुकीचा दोर आणू, मंदराचल पर्वताचा रवी करू आणि काय करू, तो घुसळण जेव्हा होईल समुद्र मंथन, त्यातून 14 रत्न बाहेर येतील आणि मग तुम्ही त्याचा आनंद घ्या. ठीक आहे म्हटले. आणि मग देव आणि दैत्यांनी दोघांनी मिळून समुद्र मंथन आरंभ केलं. पाहता पाहता एक एक रत्न बाहेर येते. पहिल्यांदा विष आलं, विष. आता विष रत्न, विष हे रत्न आहे बरं का, पण विष कोणी घेतं का? विष फक्त माता भगिनी. विष विष जर तुम्ही दिवाळीला मला ते केलं नाही ना, मी विषच पिन. सक्रात आली, सक्रातीला जर तुम्ही काय 4-5 ग्रॅम केलं नाही तर मग आपण मेलं समजा. हे इंटरचा डबा आणि मी, कळतंय का?
आज महाराज पहिल्यांदा विष आलं. विष कुणी देव आणि दैत्य कुणी घ्यायला तयार नाही. सर्व देव लोकांनी भगवान शंकराची आराधना केली. भगवान शंकर आले, भगवान शंकराने ते विष कंठात धारण केलं. भगवान शंकराचं नाव पडलं नीलकंठ भगवान की जय. त्यानंतर कामधेनू निघाली, ती ऋषींनी घेतली. उच्चेश्वरा नावाचा घोडा निघाला समुद्रमंथनात, तो बलीने घेतला. ऐरावत नावाचा रत्न निघालं, हत्ती निघाला, तो इंद्राने घेतला. त्यानंतर कौस्तुभमणी भगवान विष्णूंनी घेतला. अप्सरा निघाल्या, त्यांनी सांगितलं आम्ही स्वच्छंदी राहू, त्या स्वर्गात राहू लागल्या. कल्पवृक्ष निघाला, तोही स्वर्गात ठेवण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी धवल फुलाची माळा घेऊन आली. सर्व देव आणि दैत्य महाराज तिच्या प्राप्तीसाठी पुढे आले. ती सांगितली मी स्वयंवर आहे. आणि तिने महाराज देव आणि दैत्य दोघांनाही डावलून भगवान विष्णूच्या गळ्यात माळ घातली. पुढे वारुणी म्हणजे दारू निघाली. आता दारू निघाल्यानंतर दारू कोण पितं? दैत्य म्हणले आम्हाला पाहिजे. आणि ते पुढे आले आणि त्यांनी दारू उघडली. दैत्याने दारू उघडली आणि त्यांना काही सुधारणा ते समुद्र मंथन करायचं काही सुधारणा त्यांना ते पडायचे नुसते नाही का. ते गांजा पिलेला माणूस नुसता हसत राहत, काय जे अरे म्हणलं तरी हसत राहत. इथं नुसते पडलेले असे पेंगाळलेले नुसते. आम्ही आता दररोज पाहतो ना येताना आपल्या बोलठांच्या ते असेच पाहत राहते गाडीकडे नुसते. आपण हॉर्न वाजा काय वाजा ते बाजूलाच होत नाही. आज तर महाराज बाजार होता, दोन चार जण तर आम्ही इथं पळतच चालले होते तिकडे पळत. धर्माला संपन का काय? वारुणी सर्व दैत्यांनी घेतली. बली दारू पिला आणि बली दैत्याने दारू पिली, सर्व दैत्याने दारू पिली. त्यानंतर असं सांगतात स्वतः महाराज अश्विनी कुमार अमृताचा कलश घेऊन बाहेर आले. आणि महाराज ते अमृत जेव्हा बाहेर आलं, देव दैत्यांना पुन्हा महाराज त्यांनी महाराज भांडणं त्यांची सुरू झाली, युद्ध सुरू झालं. तेव्हा पाहता पाहता त्यांचं भांडणं सोडण्याकरता स्वतः भगवंताने एक अवतार धारण केला, मोहिनी भगवान की. मोहिनी अवतार भगवंताने धारण केला. स्वर्गातून येत असताना खाली येत आहेत, आज सर्व देव लोक पाहतायत. पाहता पाहता महाराज सर्व देव लोकांनी महाराज त्याच्याकडे पाहतच राहिले. तिचं स्वरूपच असं होतं जणू काय अप्सरा आली इंद्रपुरीतून खाली. पैंजण वाजतायत भगवंताचे, मोहिनी भगवंताचे. देव आणि दैत्य पाहतच राहिले. आणि पाहता पाहता तिने अमृताचा कलश देव आणि दैत्याच्या हातून आपल्या हातात घेतला आणि तिने सांगितलं मीच सर्वांना मला अमृत पाजणार. दैत्य म्हणले तुम्ही जर अमृत पाजणार मग चालतं म्हणलं, तुम्ही फक्त तुम्ही पाजले पाहिजे मला, बस तुमच्या हाताने तुम्ही विष काही पाहता मला. आणि मग देवाला सांगितलं लाईन धरा, दैत्याला सांगितलं लाईन धरा, ते पिलेले यांना काही लाईन धरता येईना. कसं उभं राहायचं, कसं बसायचं, त्याला काहीच कळणार. कोणाला? दैत्याला. तोपर्यंत देवलोकांनी लाईनी पकडल्या आणि देवलोकाच्या लाईनीमध्ये अमृत महाराजांनी सुरू केलं मोहिनी भगवंताने पाजायला. एक दैत्य थोडा कमी पिला होता, म्हणलं बघू तरी भानगड काय आहे. मध्ये बस, मध्ये मध्ये येऊन बसला मला देवाने दैत्याच्या. दैत्य इकडे बाजूला आहे, तो देवाच्या लाईनीत घुसला एकटाच देवाचं स्वरूप धारण करून, त्याचं नाव राहू. आणि सर्व देवलोकाला अमृत पाजताना इंद्राच्या मागे तो आपला चंद्र मागे बसला आणि समोर महाराज तो येऊन बसला. देवाने महाराज त्याच्या हातात अमृत दिलं, चंद्र महाराज मागून ओरडला, देवा अहो म्हणले हा राहू आहे, हा दैत्य, याला अमृत देऊ नका. तोपर्यंत त्यांनी महाराज तोंडात घेतलं होतं, तिथं सुदर्शन काढलं भगवंताने. मूळ स्वरूपात भगवंत आले आणि सुदर्शनाने त्याचं मुंडकं उडवलं, पण काही घशाच्या खाली गेलं होतं पण काही वर. आता ती तोंडात असल्यामुळे ते अमृत ते अमर करतं महाराज. त्याचे दोन स्वरूप झाले, राहू आणि केतू. ते आजपर्यंत जगाला त्रास देत आहेत. अजरामर झाला. पण दैत्य महाराज थोडे कमी उतरले, त्यांचे उतरले, ते जागेवर आले. अरे आपल्याला फसवलं, फसवलं, आपल्याला फसवलं. त्यांनी तलवारी काढल्या आणि देवदैत्याचे महाराज जोरात युद्ध आरंभ झालं. पाहता पाहता देवदैत्यामध्ये जुंपली आणि मोहिनी भगवंताने तिथून पळ काढला. म्हणजे आता आपलं काही खरं नाही. आणि देवाने अमृत पिलेलं होतं. देवाने महाराज इकडे दैत्यांना युद्धामध्ये पराभूत केलं. बली राजा झाला होता, त्याची सत्ता गेली. आणि आता देवलोक, आता पुन्हा देवलोकांना त्यांचं राज्य मिळालंय. या आविर्भावामध्ये देवाने महाराज आपलं राज्य चालू केलं. इकडे बलिराजा महाराज तो अपमानित झाला. ते युद्ध सोडण्याकरता स्वतः ब्रह्मदेव आले होते. ब्रह्मदेवाने युद्ध सोडलं. दैत्य जे होते काही जिवंत राहिले. आणि पुन्हा दैत्यगुरु शुक्राचार्यांकडून महाराज त्यांनी पुन्हा पुन्हा मला हे पद मिळावं याकरता विश्वजित नावाचा यज्ञ आरंभ केला. आणि विश्वजित यज्ञामधून रथ बाहेर आला. त्या रथावर पुन्हा बली बसला आणि युद्धासाठी तो निघाला. आणि पुन्हा त्याने इंद्राला युद्धामध्ये हरवलं आणि पुन्हा युद्धामध्ये पराभूत झालेल्या देवलोकांची सत्ता गेली. आणि देवलोकांनी आता महाराज पद गेलेले आहेत. देवलोकांची आई आदिती हिला दुःख झालं. आदिती मातेने महाराज आपल्या पतीला कश्यपांना विचारलं, माझे मुलं बेघर झालीत, त्यांचं घर त्यांना पुन्हा मिळावं यासाठी मी काय करू? म्हणजे पयोव्रत कर. तिने पयोव्रत केलं आणि पयोव्रत केल्यानंतर स्वतः भगवान वामन आदितीच्या उदरी प्रगट झाले. बोलिये वामन भगवान वामन भगवान 7 वर्षाचं बटरूप आहे आणि जेव्हापासून त्यांनी बलीने युद्धामध्ये विजय मिळवला होता ना, त्यांनी 100 अश्वमेध यज्ञ करण्याचा आरंभ केलेला आहे.
की जय.
99 यज्ञ पूर्ण झाले, 100वा यज्ञ चालू आहे. आणि त्या यज्ञस्थळी बलीच्या यज्ञामध्ये स्वतः वामन भगवान 7 वर्षाचं बटरूप घेतलेले भगवान गेले आणि तिथे महाराज बलीने यज्ञ करता करता पाहिलं कोणीतरी बटू आलेला आहे, ब्राह्मण आलेला आहे आणि ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी म्हणून तो पुढे आला आणि वामन भगवंताने दक्षिणेमध्ये 3 पाद भूमी मागितली. 3 पाद भूमी हसला तो बली. अहो म्हणले, प्रभू तुमचे पाय किती छोटे छोटे आहेत, मला अपमानित करू नका, काहीतरी दुसरं मागा. नाही म्हटले, मला 3 पाद भूमी पाहिजे. ठीक आहे, दिली. तसं दिली नाही, संकल्प सोडा. मी बलिराजा, पाणी घेतलं हातात, मी बलिराजा वामन भगवंताला 3 पाद भूमी दान देत आहे. संकल्प सोडला. इतक्यात वामन भगवंताने विराट रूप धारण केलं. एका पायामध्ये वरचे 7 लोक, एका दुसऱ्या पायामध्ये खालचे 7 लोक, अतळ वितळ सुतळ तळातळ रसातळ महातळ पाताळ, वरचे भूलोक भूलोक स्वर्लोक महलोक जनलोक तपलोक, सत्यलोकापर्यंत पाय गेला. तिथे सत्यलोकात पाय गेल्यानंतर ब्रह्मदेवाने भगवंताचा अंगठा धुतला आणि ते कमंडलूत पाणी ठेवलं. तीच मानसी गंगा उद्या कथेमध्ये आपल्याला आणायची आहे का. आणि आज तिसरा पाय कुठे ठेवू सांग. तेव्हा तो त्यांनी गीता ऐकली होती, त्यांनी सांगितलं, प्रभू तुम्हीच गीतेमध्ये सांगितलंय इति क्षेत्रम तथा ज्ञानम. या शरीराला क्षेत्र म्हणतात. क्षेत्र म्हणजे आपण जे पेरतो त्याचं रक्षण करतो त्याला क्षेत्र म्हणतात. क्षयात त्रायते इति क्षेत्र. जसं या जमिनीत जे पेरतो तेच उगवतं, तसं या शरीरामध्ये पाप पेरलं पाप उगवतं, या शरीरामध्ये पुण्यकर्म केलं तर पुण्य उगवतं. म्हणून हे शरीर देखील क्षेत्र आहे. तिसरा पाय मस्तकावर ठेवला आणि रसातळा नेला बळी. तुकोबाराय सांगतात रसातळाचं म्हणजे पाताळाचं राज्य बळीला दिलं. स्वतः भगवंत त्या ठिकाणी द्वारपाल झाले. आणि मग पुन्हा दिवाळीच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी लक्ष्मी स्वतः जाते आणि बलिराजाकडून भाऊबीज म्हणून पुन्हा आपल्या मालकाला परत घेऊन येते. जो द्वारपाल झालाय ना भगवंत, त्याला परत घेऊन येतात. आणि पुढे इथे <clears throat> Vaman अवताराची समाप्ती होते. त्यानंतर मत्स्य अवताराची कथा येते. मत्स्य अवतार. ब्रह्मदेवाला निद्रा आली आणि निद्रा आल्यानंतर ब्रह्मदेव, आपल्याला देखील निद्रा आली की आपण काय करतो, निद्रा आल्यानंतर घोरतो ना, पण आपलं घोरणं दुसऱ्याच्या झोपा मोडतं गुरुजी, नाही का? बरेचसे प्रकार पाहिले मी घोरण्याचे. एक तर प्रकार असा आहे घोरण्याचा, आरोह घोरणं, सारे ग म प ध नि सा.
सा नि ध प म ग रे सा. हे पहिला प्रकार, आरो आवरो. दुसरं, जसं कोकिळ असतात ना, या झाडावरून एक कोकिळ ओरडते त्या झाडावरून, तसं एका खोलीत दोन घोरणारे यावे. तिकडून लगेच घोरण्याचा आवाज, तिकडून लगेच. एकाचं तर असं घोरणं होतं, मी रात्रभर हसत होतो, मला झोपच आली नाही. घोरणं असं होतं, ते झोपलेला होता, जर घोरायचा, अरे मला हा जेवतोय का झोपतोय, मलाच मेळ लागाना, मलाच मेळ लागाना त्याचा. आपल्या घोरण्यातून दुसऱ्याच्या झोपा मोडल्या जातात हे मला सांगायचंय. आपल्या घोरण्यातून निष्पत्ती काही नाही, पण भगवंत जेव्हा देव झोपतो ना, त्याच्या घोरण्यातून वेद जन्माला येतात. जयाच्या निश्वासी जन्म झाले वेदरासी. आणि मग ब्रह्मदेवाला निद्रा आली, त्याच्या घोरण्यातून वेद बाहेर आले, ते एका हेगरू नावाच्या दैत्याने चोरले. आणि मग त्याच वेळी द्रविड देशाचा राजा सत्यव्रत कृतमाल नदीमध्ये पाणी पिऊन तप करीत होता. ओंजळीने पाणी प्यायचा आणि तप करायचा. त्याच ओंजळीमध्ये मासोळी आली छोटी, ती मासोळी त्याने टाकली. दुसऱ्यांदा पुन्हा पाणी घेतोय, पुन्हा आली. पाहता पाहता 3-4 वेळा तोच प्रकार घडला. ती मासोळी हातात आली, तिला वाचा फुटली. तिने सांगितलं, राजा मला अभय दे, मला माझा जीव तू वाचव, अभय दे. असं जेव्हा ती मासोळी बोलते तेव्हा त्या राजाने ती मासोळी कमंडलूत घेतली, घरी आणली, रांजणात टाकली. कालांतराने रांजण तिने व्यापला, विहिरी टाकली, विहीर त्याने व्यापला, तळ्यात टाकलं, तळे तिने व्यापलं, समुद्रात टाकली मासोळी. त्या मासोळी समुद्र देखील व्यापला. ती मासोळी नव्हती, स्वतः मत्स्य भगवान की मत्स्य भगवान होते ते, मत्स्य भगवान. आणि मग त्या मत्स्य भगवंताने त्या सत्यव्रताला सांगितलं, राजा आजपासून 7व्या दिवशी पृथ्वीचा प्रलय होणार आहे, एक कर, तू काय कर, <clears throat> या ठिकाणी फक्त एक करायचंय की सप्तऋषीला बोलवायचंय, एक नाव घ्यायची, त्या नावेला वासुकीचा दोर बांधायचा आणि त्या दोराने माझ्या शिंगाला अगदी वेढा द्यायचा. आणि मग जेव्हा प्रलय होईल तेव्हा अथांग पाणी राहील, त्या नावेमुळे, त्या सप्तर्षीमुळे तुम्हाला दिसेलही, नावेमुळे तुझा जीव वाचेल आणि ती नाव तर माझ्या शिंगाला बांधलेलीच असणार. आणि त्यावेळी मी तुला प्रबोधन करील, तुला उपदेश करील, तुला काही ज्ञान सांगेल. झालं, 7व्या दिवशी प्रलय झाला आणि मग त्याने एक नाव घेतली, वासुकीचा दोर आणला, सप्तर्षींना बोलावलं आणि तिथे महाराज तो सत्यव्रत राजा नावेत बसला. सगळीकडे पाणी होतं. त्या अशा अथांग पाण्याच्या वेळेस, त्या रात्रीच्या वेळेस भगवान मत्स्याने सत्यव्रत राजाला जे प्रबोधन केलं त्याला मत्स्यपुराण म्हणतात. मत्स्यपुराणाचा जन्म झाला. आणि जेव्हा ती रात्र संपली आणि ब्रह्मदेवाची झोप संपल्यानंतर महाराज पुन्हा दिवस, पुन्हा सृष्टीची निर्मिती. आणि मग झालं काय, त्या हेग्रीव नावाच्या दैत्याने जे काही वेद चोरले होते, मत्स्य भगवंताने त्या दैत्याला मारलं आणि ते वेद घेऊन कुणाच्या स्वाधीन केले? ब्रह्मदेवाच्या. त्यांना सांगितलं आजपासून जरा कमी झोपत जा म्हटले. हा, इतके कुठे झोपत असतात का म्हणले. आणि मग त्यांच्या ते स्वाधीन केलं. आणि इथं आपला 8वा स्कंद समाप्त होतो. त्यानंतर लगेच 9व्या स्कंदाला आरंभ करतोय. अगदी 5 मिनिटात 9वा स्कंद, 5 मिनिटात 9वा स्कंद सांगतो. एकदा मोठ्याने जयघोष करा, बोला राधे श्याम. राजा परीक्षितीने प्रश्न केलाय. राजा परीक्षित प्रश्न करतोय, भगवान शुकदेवजी आत्ताच तुम्ही मला कथा सांगितली मत्स्य भगवंताची. द्रविड देशाचा राजा सत्यव्रताने मत्स्यपुराण श्रवण केले. तोच राजा पुढे वैवस्वत म्हणून झाला. त्याच्या इक्ष्वाकू वंशामध्ये झालेल्या भक्तांच्या कथा, राजांचं चरित्र ऐकण्याची माझी भूक शमवावी. अर्थात सूर्यवंशाचा विस्तार मला सांगा. ऐका, दोन वंश आहे. एक सूर्यवंश आहे, सूर्यवंशामध्ये रामप्रभूंचा अवतार आहे आणि चंद्रवंशामध्ये भगवान कृष्णाचा अवतार आहे. पहिल्यांदा सूर्यवंश, रामाचा वंश. ऐका, भगवान शुकाचार्य म्हणतात इक्ष्वाकू वंश विस्तार मी तुला सांगतो, ऐक राजा. <clears throat> नारायणाच्या नाभिकमलातून ब्रह्मदेव जन्माला आले आणि ब्रह्मदेवापासून मरीची झाले, मरीचीला कश्यप आणि कश्यपापासून सूर्य म्हणजे विवस्वान झाला आणि या सूर्यापासून या वंशाला नाव देण्यात आलं सूर्यवंश. पुढे या सूर्यानंतर विवस्वानाला श्राद्धदेव झाला, श्राद्धदेवाला 10 मुलं झाले. पुढे नाभाग, त्याचा मुलगा अंबरीश, अंबरीशापासून एकादशी व्रत आरंभ झालं आणि पुढे त्याच वंशात इक्ष्वाकू चरित्र येते, पुरंजय चरित्र, युवनाश्व चरित्र. सूर्यवंशात पुढे राजा हरिश्चंद्र झाला. सगळ्यांना माहिती आहे विश्वामित्राने त्याची कशी परीक्षा घेतली, ती कथाही मला सांगता येईल पण वेळ कमी आहे. त्यानंतर सगर राजाचं चरित्र येतं. ज्या सगर राजाच्या पुढे वंशामध्ये भगीरथाने या भूतलावर गंगा आणली, त्या भगीरथाचं चरित्र येतंय. त्यानंतर खटवांगराय राजाचं चरित्र येतंय. पुढे नंतर दशरथ राजाचं चरित्र येतंय. दशरथाला 3 पत्न्या आहेत, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, नाही का. मूलबाळ होत नव्हतं, राजाने 3 श्वापद मारली आणि पुढे पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि मग काय झालं, राजाला मुलं झाली 4. सगळ्यांना माहिती आहे. रामप्रभू कैकेयीला 2 मुलं झाली असं वर्णन येते वाल्मिकी रामायणामध्ये बरं का. सुमित्रीला 1, कैकेयी रामायणामध्ये सुमित्रीला 2 सांगितले तुळशी रामायणामध्ये, पण जे मुख्य रामायण आहे वाल्मिकी रामायणामध्ये कैकेयीला 2, नाही का? सुमित्रीला एक, कैकेयीचे दोन भरत शत्रुघ्न, सुमित्रेचा लक्ष्मण आणि कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम. रामाचं चरित्र सगळ्यांना माहिती आहे. आदो राम तपोवनादिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्रतरणम लंकापुरी दहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एदपि रामायणम. ऐकलं का रामायण? एका श्लोकात रामायण सांगितलं. आणि जर नसन कळालं तर कथा झाल्यावर विचारा, मी सांगून देईल, पण आता वेळ कमी आहे. पुढे.